Hello parents, teachers and students. Zankar is bringing you complete syllabus of third standard on our YouTube channel. So please subscribe our channel and don't forget to share with other parents and students.
पाठ दुसरा, वासाची किंमत. कुंदापूरजवळच्या उंबराच्या वाडीत शिवानी नावाची 8-9 वर्षाची एक मुलगी राहायची. ती होती खूप हुशार, अगदी तुमच्यासारखी. त्यामुळे शाळेतले लोक, घरातले लोक, शेतातले आणि बाजारातले लोक सगळे तिच्यावर खुश असायचे. रविवारी कुंदापूरचा आठवडा बाजार भरायचा. शेतातली भाजी विकायला शिवानीचे आईबाबा तिथं जायचे आणि रविवारी शाळेला सुट्टी असल्यामुळे शिवानी सुद्धा त्यांच्याबरोबर जायची. मग तिथं गेल्यावर शिवानी काय करायची? अधेमध्ये आईबाबांना हिशोबात मदत करायची. मधून मधून बाजारात एक मस्त फेरी मारायची, भजी खायची, भेळ खायची आणि खूप आनंद घ्यायची. एका रविवारी अशीच फिरताना शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली आणि मिठाई बघत उभी राहिली. हलवाई म्हणजे दुकानाचा मालक तिच्याकडे बघत होता. अचानक तो त्याच्या गल्ल्यावरून उठला आणि शिवानीला म्हणाला, ए मुली, मगापासून तू माझ्या मिठाईचा वास घेतेस, त्याचे पैसे दे मला. शिवानी म्हणाली, मिठाईचा वास तर येणारच ना, त्याचे कसले पैसे? पैसे दे नाहीतर बघ, असं म्हणून हलवाई ओरडायला लागला. बघता बघता सगळे लोक जमा झाले. सगळे म्हणायला लागले, अगदी विचित्र माणूस आहे हा, असा काय नेहमी हा वागतो. शिवानीला अचानक काहीतरी सुचलं. ती म्हणाली, थांबा हं, मी पैसे घेऊन येते. गर्दीतून वाट काढत ती आईकडे आली. आईजवळ भाजी विकून आलेल्या चिल्लर पैशांची एक थैली होती. ती आईला म्हणाली, ही थैली मला दे आणि तू पण माझ्याबरोबर चल एक गंमत बघायला. दोघी मिळून मिठाईच्या दुकानापाशी आल्या. गर्दी तशीच होती. शिवानीनी चिल्लरची पिशवी वाजवली. एकदा खुळखुळ, दोनदा खुळ, पुन्हा एकदा खुळखुळ. गर्दीतले लोक ऐकत होते. शिवानी म्हणाली, काय हलवाई दादा, मिळाले का पैसे? कुठले पैसे, कसले पैसे? अहो, मी तुमच्याकडून मिठाईचा वास घेतला ना, मग त्याची किंमत म्हणजे पैशांचा आवाज आहे की नाही? गर्दीतले लोक म्हणाले, छान छान. आणि हलवायाचा चेहरा मात्र अगदी पाहण्यासारखा झाला.
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.